हॅलो फ्रेंड्स, मी Monika, Monika blouse cutting and stitching या चॅनलमध्ये सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. मैत्रिणींनो, मला हा ब्लाऊज कटिंग करायचा आहे आणि हे ब्लाऊज कस्टमरने काय केलं आहे, त्यांचं मला मापाचं ब्लाऊज दिलेलं आहे. हे या पद्धतीचं कटोरी ब्लाऊज आहे आणि मला आता काय करायचं, ब्लाऊजची कटिंग करायची. मग त्या अगोदर ब्लाऊजवरून मापे कशी घ्यायची हे जर तुम्हाला माहीत नसेल तर तुमच्यासाठी हा व्हिडिओ आहे. आणि ज्या मैत्रिणींना खरंच व्हिडिओ ब्लाऊजवरून मापे कशी घ्यायची हे माहीत नसेल तर मग आज मी तुम्हाला ह्या ब्लाऊजवरून मापे कशा पद्धतीने घेतली गेली पाहिजे, ब्लाऊजचं मेजर कशा पद्धतीने घ्यायचं, जर कस्टमरने आपल्याला मापाचा ब्लाऊज दिला तर त्या मापाच्या ब्लाऊजवरून आपण गळा, पाठीमागचा गळा, कटोरीचं माप, साईड पॅटर्न, हे म्हणजे ह्या काही काही गोष्टी असतात, ब्लाऊजची उंची कशा पद्धतीने घ्यायची, त्याच्यामध्ये किती इंच मिळवायचे आणि त्यानुसार आपण पेपरवर कशा पद्धतीने कटिंग ठेवाय, म्हणजे कशा पद्धतीने जे माप आहे ते आखायचं. तर मी तुम्हाला आजच्या ह्या व्हिडिओमध्ये काय सांगणार आहे, ब्लाऊजवरून मापे कशी घ्यायची, एकदम महत्त्वाच्या टिप्स अँड ट्रिक्सने आहे. हा व्हिडिओ लास्टपर्यंत पहा. आणि चला मग काय करूया आपण, वेळ न घालवता आपल्या ह्या आजच्या छानशा व्हिडिओला सुरुवात करूया. हा जो ब्लाऊज आहे ती मी बाजूला ठेवती आणि ह्या पेपरवरती मी तुम्हाला हा ब्लाऊजचं माप कशा पद्धतीने घ्यायचं आहे ते सांगणार आहे. तर मैत्रिणी प्लीज पुन्हा एकदा सांगते, आपल्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला लाईक करा, व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकनचं बटन दाबा, म्हणजेच असे छान छान व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. आणि चला मग पुन्हा एकदा आपल्या ह्या छानशा आजच्या ह्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर ह्या ब्लाऊज आहे रेड कलरचा आणि तुम्हाला दाखवल्याप्रमाणे हा जो ब्लाऊज आहे त्याचा आपल्याला ब्लाऊज कटिंग करायचं आहे. पण अगोदर माप टाक घेऊया आपण पेपरवरती, कशा पद्धतीने हे ब्लाऊजचं माप आहे ते पाहूया. तर मी अगोदर काय करते, पाठीचा भाग घेतीये, हा आहे बॅक साईड आणि इथून आता आपण ब्लाऊजची मापे मोजायला सुरुवात करूया. तर सर्वप्रथम आपण काय घ्यायचं आहे आपल्याला ब्लाऊजची उंची, काय घ्यायचंय उंची. तर पाहू शकता मैत्रिणींनो, मी आता ब्लाऊजची उंची टाकून घेतीये. आता ब्लाऊजची उंची किती आहे ते पाहूया. तर हे शोल्डर आहे, आता आपण पाठीचा भाग घेतलाय, आता हे शोल्डर आहे, शोल्डरपासून टेप धरायचं आहे असं ह्या पद्धतीने आणि ब्लाऊजची उंची मोजायची. ब्लाऊजची उंची किती आहे, साडे तेरा इंच. थोडंसं खेचायचं आणि ब्लाऊजची उंची मोजायची, साडे तेरा इंच आहे. मग उंची साडे तेरा इंच उंचीचं माप आहे, प्लस त्याच्यामध्ये एक इंच ॲड करायचा, साडे चौदा इंच ब्लाऊजची पूर्ण उंची. तुम्हाला दिसत नसेल तर दाखवते, साडे तेरा इंच तयार आहे, तर त्याच्यामध्ये एक इंच ॲड करायचा, साडे चौदा इंच ब्लाऊजची पूर्ण उंची. त्यानंतर ब्लाऊजची घडी मोजायची आपल्याला.
ही ब्लाऊजची घडी असते. आता घडी कशा पद्धतीने मोजायची, ज्या बाजूने हुक लावलेले असतात, ज्या काही कस्टमरचे ह्या बाजूने असतात हुक लावलेले, काही कस्टमरचे ह्या बाजूने हुक लावलेले असतात, डाव्या किंवा उजव्या, बरोबर. तर आता आपण काय करायचं, ज्या बाजूने हुक पट्टी लावलेली असते, ज्या बाजूने हुक लावलेला असतो त्या बाजूने आपल्याला ब्लाऊजची घडी मोजायची, बरोबर. तर आता मी काय करते, हा ब्लाऊज उलटा करते. आता आपण ब्लाऊजची घडी मोजून घेऊया. तर पहा, ब्लाऊज अशा पद्धतीने व्यवस्थित ठेवून घ्यायचा एकदम. जर तुमचा एकदम जुना ब्लाऊज असेल तर तो काय करायचा, इस्त्री करून घ्यायचा किंवा प्रेस करून घ्यायचा आपल्या इस्त्रीनी. म्हणजे काय होतं, ब्लाऊजला कुठे घड्या पडत नाही आणि आपलं ब्लाऊजचं मेजर आपल्याला परफेक्ट घेता येतं. आणि चला आता काय करूया, ब्लाऊजची घडी मोजूया. आता ब्लाऊजची घडी किती आहे, साडे दहा इंच. ब्लाऊजची घडी आली इथं, हे पहा मी दाखवते तुम्हाला एकदम जवळ घेऊन, साडे दहा इंच इथं ब्लाऊजची घडी आलेली आहे. मग आपण काय करायचं, साडे दहा इंच घडीमध्ये दीड इंच जास्त मिळवायचं. इकडं पुढं भाग आहे ना, तिथं काय करायचं, आपल्या शिलाई मार्जिनसाठी थोडं जास्तीचं मिळवून घ्यायचं. मग मी काय करते, साडे दहामध्ये तर ब्लाऊजची घडी घडी साडे दहा मध्ये दीड इंच जास्तीचं घेतलं, दहा अकरा आणि बारा, दहा अकरा बारा, आपले पूर्ण घडी कितीची झाली, बारा इंचाची, बरोबर. पूर्ण घडीचं माप आपलं बारा इंचाचं झालंय. इथपासून तर ब्लाऊजमध्ये जी शिलाई मार्जिन ॲड करून पूर्ण बारा इंच घडी घ्यायची आपल्याला. आता आपल्याला काय मोजायचं आहे, पुढचा गळा. तर मी पुन्हा ब्लाऊज काय करते, सरळ करून घेते, म्हणजे आपल्याला ब्लाऊजचा गळा मोजता येईल. आता हा ब्लाऊज व्यवस्थित ठेवून घ्यायचा आहे, बरोबर. या पद्धतीने व्यवस्थित ब्लाऊज ठेवायचा. हे शोल्डर, जिथं आपलं शोल्डर जॉईंट होतं तिथपासून गळा व्यवस्थित असा सेट करून घ्यायचा, आपल्या गळ्याचं माप चुकू नये यासाठी. तर मग मी काय करतेय, या पद्धतीने टेप ठेवला आणि सरळ पद रेषेत गळ्याची उंची मोजायला सुरुवात केली. तर पाहू शकता मैत्रिणींनो, गळा आपला सहा इंचाचा तयार आलेला आहे. मग असं लिहायचं, पुढचा गळा सहा इंच, बरोबर. तर पुढचा गळा सहा इंचाचा लिहिला तर मग आपल्याला त्याच्यामध्ये काय करायचं आहे, जे शोल्डरला आपलं जास्तीचं अर्धा इंच शिलाई मार्जिन असतं ना, ते आपल्याला याच्यात ॲड करायचं. मग आपण पुढचा गळा जेव्हा पेपरवर कटिंग करणार तेव्हा किती लिहायचा, साडेसहा इंच प्लस अर्धा साडेसहा इंचाचा आपला पुढचा गळा आला. आता आपण काय करूया, मागचा गळा घेऊया. अगोदर लिहून घेऊया मागचा गळा, बरोबर. तर मागचा गळा कसा मोजायचा, तर मी काय करते इथंच दाखवते. ही मागचा गळ्याचा भाग इथं, बरोबर. दोन पद्धतीने मागचा गळा मोजला जातो. तर पहा, हे दोन पद्धतीने मागचा गळा मोजायचा. आता हे मागच्या गळ्याची एवढी पट्टी शिल्लक आहे, आता ती पट्टी मोजूया अगोदर किती आहे. ती आहे सव्वा तीन इंच. कितीची आहे? सव्वा तीन इंच. तुम्ही पाहू शकता सव्वा तीन इंच पाठीची पट्टी की नाही. मग आता आपण काय करणार आहे, सव्वा तीन इंच मी कशी लिहिते पाप, दोन पद्धतीने आपण गळा मोजायचा आहे पाठीमागचा, बरोबर. तर सव्वा तीन इंच खालून वर असं लिहायचं, खालून वर. आणि दुसरी पद्धत, दुसरी पद्धत कशी आहे, हा जो पाठीचा भाग आहे तो असा व्यवस्थित ठेवून घ्यायचा आहे, म्हणजे जो आपला ब्लाऊज आहे तो व्यवस्थित सेट करायचा आहे ह्या पद्धतीने. या पद्धतीने सेट केल्यानंतर, असा सेट केल्यानंतर आता आपल्याला काय करायचं आहे, जिथं आपलं शोल्डर आहे, इथं शोल्डर आहे की नाही, तिथून काय करायचं, टेप धरायचा आणि तिथून सरळ रेषेत पाहायचं गळा उंची किती आहे, तर पावणे दहा इंच. आपल्या गळा उंची किती आहे, पावणे दहा इंच. मग ती गळा उंची पावणे दहा इंच आहे ना, मग आपण किती लिहायचं, असं लिहायचं साडेनऊ वर दोन रेषा म्हणजे किती, पावणे दहा इंच. आपण काय लिहिलं, वरून खाली. ह्या दोन पद्धतीने आपण गळा मोजतो. मी तर ह्या वरच्याच पद्धतीने गळा मोजते, खालून वर फक्त एवढी पट्टी मोजून घेते आणि ब्लाऊजची गळ्याची कटिंग करून घेत असते. तर ह्यानंतर आता आपल्याला काय करायचं आहे, शोल्डर मोजायचं. आता शोल्डर आता मी फिक्स माप असता तर साडेदहाची घडी, तर मग मी शोल्डर किती घेणार आहे, सहा इंचाचं. तरी पण आपण ही शोल्डर पट्टी ती किती आहे ती मोजायची. तर शोल्डर पट्टी मोजून घेते मी, पावणे तीन इंच शोल्डर पट्टी तयार आहे, पाहू शकता तुम्ही. तर पहा मैत्रिणी, पावणे तीन इंचाची आपली शोल्डर पट्टी रेडी आहे. मग आपण कितीचे घ्यायचं पूर्ण शोल्डर, शोल्डर शोल्डर घ्यायचं सहा इंचाचं, शोल्डर घ्यायचं सहा इंचाचं. त्यानंतर आता आपल्याला घ्यायचं आहे मोंढा. तर ह्या ब्लाऊजसाठी फिक्स मोंढा असतो. मोंढा किती असतो, सहा इंच मोंढा घ्यायचा आहे आपल्याला सहा इंच. पण तुम्ही आपण ह्या पण पद्धतीने मोजू शकतो. अशा पद्धतीने हा साडेपाच इंच आणि त्याच्यामध्ये वरती अर्धा इंच शिलाईमध्ये गेले की नाही, मग असा सहा इंच आपण मोंढा घ्यायचा आहे. त्यानंतर आता आपल्याला बाही लांबी मोजायची. काय बाही लांबी, बाही लांबी आणि दंडघेर. तर हे कसं मोजायचं ते पाहा आता. तर आपल्याला ब्लाऊज कोणता कटिंग करायचा आहे, साधा ब्लाऊज करायचा आहे का अस्तरचा ब्लाऊज करायचा, याच्यावर अवलंबून आहे आपलं बाही कटिंगची पद्धत, कशा पद्धतीने बाही कटिंग करायची त्या पद्धतीने. तर आता आपण आपल्याला साधा ब्लाऊज कटिंग करायचा आहे, मग बाही उंची कशी टाकायची ते पण सांगते. हे माप कसं घ्यायचं आणि नंतर पेपरवर काय लिहायचं. तर पहा आता ही बाही उंची किती आहे, पाच इंच, बरं का, पाच इंच म्हणजे इथं किती आहे, पावणे पाच व एक रेष, पाचला एकच रेष बाकी आहेत, मग आपण किती लिहायचं, पाच इंच. बाही उंची आहे पाच इंच. बाही लांबी किंवा उंची, बाही उंची आहे पाच इंच. हं, सांगते मी. आणि हा दंडघेर आहे, दंडघेर मोजायचा आता. दंडघेर आहे साडेसहा इंच. दंडघेर किती आहे, साडेसहा इंच. आता बाही लांबी उंची किती आहे, पाच इंच. मग आपल्याला त्याच्यामध्ये काय करायचं आहे, जी बाबा ह्या ब्लाऊजला कसं केलेलं आहे, स्लीव्जला आतल्या बाजूने फोल्ड केली पट्टी एक इंचाची, बरोबर. मग आता एक इंच इथं आणि अर्धा इंच इथं शिलाई दिली का नाही बाहीला, मग आपण किती दीड इंच घेणार आहे. बाही लांबीमध्ये आपण दीड इंच जास्त मिळवणार आहे. मग आपण किती साडेसहाची आपण बाही पेपरवर कटिंग करायला सुरुवात करणार आहे, बरोबर. तर मैत्रिणींनो पहा अशा पद्धतीने आपण ब्लाऊजचे मापे घ्यायचे असतात. आणि त्यानंतर आता कंबर मोजूया. आता कंबर मी कशा पद्धतीने मोजते ते पण एक पद्धत सांगते तुम्हाला. आता मी कंबर मोजताना काय करते, जिथून आपण हुक हुक लावलेले असतात की नाही तिथून दाखवते, कारण की आपण नेहमी हुकाच्या बाजूने आपल्या ब्लाऊजची मापे घेतो. तर एक कंबर कशी मोजायची ते सांगते. तर पहा कंबर ह्या पद्धतीने मोजते मी. कम म्हणजे आपण घडीची कशी एक बाजू घडी काढली, एवढी एक बाजू मोजली, वरची बाजू हुकपासून, तसंच हुकपासून खालपर्यंत जेवढं कमरेचं फिटिंग आहे तिथपर्यंत मोजून घ्यायचं. हे किती आले, पावणे नऊ इंच, म्हणजे साडेआठवर दोन रेषा. कंबर साडेआठवर दोन रेषा म्हणजे पावणे नऊ इंच. आणि दुसरी पद्धत कोणती, कंबर मोजायची, पूर्ण कंबर मोजायची अशी हे पहा मैत्रिणींनो, ह्या पद्धतीने आपल्याला काय करायचं आहे, पूर्ण कंबर मोजायची. तर ही पूर्ण कंबर किती आहे, कधी कधी काय होतं एक भाग पण कमी पडतो. आता ही छत्तीस इंचाची कंबर आहे, आठ चौक बत्तीस, नऊ चौक छत्तीस. आता इथं तर पावणे नऊ इंच आले, पाव इंच कमी आले पुढच्या बाजूला कमरेला, कारण की पाव इंच मागच्या बाजूला. म्हणजे हे ब्लाऊजचं मेजर कसं आहे, आपण नऊ इंचच घ्यायची आपली कंबर. किती घ्यायची, छत्तीस इंच आपली कमरेचं पूर्ण घेरा आलाय की नाही छत्तीस इंच, मग आपण नऊ इंच घ्यायचं. इथं पावणे नऊ आलं ना, पण आपण नऊ इंच कंबर घ्यायची, म्हणजे आपली पूर्ण कंबर आहे नऊ छत्तीस इंचाची, मग नऊ इंच एक भाग. अशा पद्धतीने आपण आपले ब्लाऊज ब्लाऊजचं मेजर घ्यायचं आहे. तर मैत्रिणी पहा, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला आणि ते एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे त्याचा कटोरीचं माप आपण टाकून घ्यायचं. कटोरी आपल्याकडे जर मा मेजरला ब्लाऊज आला आणि त्यांना लगेच लागत असेल तर कटोरीचं माप टाकून घ्यायचं. किती आहे कटोरीचं माप, साडेपाच इंच. इथं घ्यायचं कोप लिहून असं कटोरीचं माप. कटोरी तयार कितीची आहे, तयार आहे साडेपाचची, बरोबर. आणि त्यानंतर हा पण घेरा घ्यायचा आहे कटोरीचा मोजून कितीचा आहे तो. आपला कटोरीचा घेरा कितीचा आलेला आहे तयार, सव्वा सात इंच. कटोरी घेर, कटोरी घेर सव्वा सात इंच म्हणजे किती, सात वर दोन रेषा, सव्वा सात इंच. तर पहा मैत्रिणी, तुम्हाला माप दाखवते तर ब्लाऊजचं माप आपण कशा पद्धतीने घेतलेलं आहे. तर पहा आता घडी या पद्धतीने आपण पूर्ण माप घेतलेलं आहे. दिसत का तुम्हाला व्यवस्थित? या पद्धतीने पूर्ण ब्लाऊजचं मेजर घेतले. ब्लाऊजची उंची साडेतेरामध्ये एक इंच, साडे चौदा इंच, घडी साडेदहाची, त्याच्यामध्ये दीड इंच शिलाई मार्जिन, मग घडी आहे बारा इंचाची, पुढचा गळा सहा इंचाचा रेडी आहे, मग अर्धा इंच जास्तीचं शिलाई मार्जिन घेतलं, मग साडेसहा इंचाचा. मागचा गळा आहे सव्वा तीन इंच खालून वर, जी पट्टी खालून वर आपली उरलेली पट्टी मोजती ना ती. त्याच्यानंतर वरतून शोल्डरपासून गळा मोजायला सुरुवात केली तर शोल् पट्टीपर्यंत मग किती साडे पावणे दहा इंच आलाय, साडेनऊ व दोन रेषा. त्याच्यानंतर शोल्डर सहा इंच, मोंढा सहा इंच आणि बाही लांबी पाच इंच, त्याच्यामध्ये दीड इंच घेतले. कशासाठी, आपल्याला साधा ब्लाऊज कटिंग करायचा आहे म्हणून साडे दीड इंच घेतले. जर अस्तरचा ब्लाऊज कटिंग करायचा असता तर फक्त अर्धा इंच घेतला असतं, म्हणजे बाही लांबी पूर्ण किती घेतली असते साडेपाच इंच, दंडघेर साडेसहा इंच. त्याच्यानंतर कंबर, कंबर साडेआठ वर दोन रेषा पावणे नऊ, आणि आपण पूर्ण कंबर मोजली तेव्हा किती भरली नऊ इंच, मग छत्तीस इंच पूर्ण कमरेचा घेर आहे. अशा पद्धतीने आपल्या ब्लाऊजचं माप रेडी झालंय मैत्रिणींनो.
तर मैत्रिणी, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून हा व्हिडिओ जर सगळ्यांनी पाहिला असेल तर सर्वांचे मनापासून धन्यवाद. चला मग भेटूया अशाच एका नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या.